शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
टीईटी अर्हता अप्राप्त शिक्षकांना मानीव पात्र घोषित करण्याबाबत शिक्षक आमदार ज मो अभ्यंकर यांचे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांना पत्र. महाराष्ट्रात सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शिक्षकांना टीईटी परीक्षा सेवा सातत्य टिकवण्यासाठी द्यावी लागणार आहे. परंतु टीईटीचा अभ्यासक्रम, त्याची अनभिज्ञता, पाठ्यपुस्तके, संदर्भ ग्रंथ, अध्ययनाची सवय, अध्ययन, अध्यापन, मूल्यमापन आदी शैक्षणिक व अशैक्षणिक कार्याचा अधिभार यांचा विचार करता व्यवसायपूर्व परीक्षेमध्ये यशापेक्षा अपयशाचीच शक्यता शिक्षकांची जास्त दिसून येते. या दृष्टीने विचार करून महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे अध्यक्ष शिक्षक आमदार ज मो अभ्यंकर यांनी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्री नामदार दादाजी भुसे यांना दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्र लिहून टीईटी अर्हता अप्राप्त शिक्षकांना मानवी पात्र घोषित करण्यासंबंधी पत्र लिहिले आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाचा संदर्भ देत हे पत्र लिहिलेले आहे. या पत्रामध्ये दोन वर्षात ही टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करावयाचा आहे. त्याची तयारी करण्यासाठी शिक्षकांना सहा महिन्याची विशेष रजा मंजूर करण्याचे या पत्रात नमूद करण्यात आले आहे. दोन वर्षे एकेका वर्षात तीन वेळा टीईटी परीक्षा आयोजित करण्याचे आदेश संचालक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी द्यावेत असेही सूचित करण्यात आले आहे. तसेच परिपूर्ण प्रयत्न करून दोन वर्षात पात्रता संपादित करण्यामध्ये अपयश आल्यास अशा शिक्षकांना दोन वर्षानंतर मानवी पात्र असे समजण्यात यावे. त्यांचे सेवा सातत्य अबाधित ठेवण्याची कारवाई माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयास अधीन राहून करावी अशी विनंती ज मो अभ्यंकर यांनी केलेली आहे. शिक्षक आमदार ज मो अभ्यंकर यांच्या या पत्राचा शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि महाराष्ट्र शासन यांनी निश्चितच करतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.